आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या अकोल्याच्या या मुख्य चौकामध्ये आपण या ठिकाणी करतोय. त्याचं कारण की अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राय ठाकर यांची ही जन्मभूमी आहे आणि म्हणून इथं जो काही कार्यक्रम शिंदे साहेब अकोल्यामध्ये होतोय त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्व या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि म्हणून 1982 साली संयुक्त राष्ट्रसंघाने त्या संघाची पहिली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला की या देशाचा मूळ निवासी, मूळ रहिवासी जर कोण असेल तर हा एक आदिवासी बांधव आहे. आणि म्हणून त्या दिवसापासून आतापर्यंत 1994 साली या जागतिक आदिवासी दिनाला युनोनं मान्यता दिली आणि तेव्हापासून तर आज तागायतपर्यंत आज 31 वर्ष त्या गोष्टीला होत आहे की या जगामध्ये, या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातल्या या अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा सण म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव साहेब या ठिकाणी हा एक सण आम्ही साजरा करतोय. या दिवशी आमच्या आदिवासी समाजाची जी काही रूढी परंपरा आहे, चालीरीती आहे, आमची संस्कृती आहे, तो टिकवण्याचा आणि जोपासण्याचं काम महाराष्ट्रभर आपला आदिवासी बांधव या निमित्तानं या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्व आदिवासी बांधवांची एकच अपेक्षा आहे की जसं राज्यामध्ये इतर समाजाचे जे सण उत्सव आहे त्यांना जशी मान्यता आहे, त्यांना जशी सुट्टी आहे, तशी या महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांची एकच अपेक्षा आहे की आमचा जो काही सण आहे, आमचा उत्सव आहे, त्याला जागतिक दर्जा मिळवून द्या आणि आमच्या सणाला सुट्टी जाहीर करा, अशा पद्धतीची मागणी आमच्या सर्व आदिवासी बांधवांची या ठिकाणी आहे. दुसरी एक गोष्ट साहेब आम्ही तुम्हाला निमित्तानं सांगतो की आमचा आदिवासी समाज हे मी सांगण्याची गरज नाहीये, प्रचंड प्रामाणिक, विश्वासू, कष्टाळू अशा प्रकारचा आमचा एक समाज आहे. पिढ्यानपिढ्या या जल, जमीन, जंगल या सगळ्या परिस्थितीचा सामना करत त्यांचं रक्षण करत आलेला हा एक आमचा आदिवासी बांधव आहे. प्रचंड मागासलेला, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या हा समाज मुख्य प्रवाहापासून मागं राहत आलेला आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आदिवासींच्या आरक्षणाचा मुद्दा सातत्यानं चर्चेला येतो. साहेब, आमच्याकडं बारामतीचे काय लोक येतात, इकडे आल्यानंतर सांगतात आदिवासी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही, आणि जेव्हा बारामतीच्या मतदारसंघामध्ये जातात तेव्हा सांगतात आदिवासींचं आरक्षण काढून आम्ही धनगराला देऊ. आज या निमित्तानं साहेब आम्हाला मागणी करायची आहे की या देशाचा मूळ मालक हा आदिवासी आहे, या देशाचा मूळ निवासी आमचा आदिवासी बांधव आहे. आम्ही हयात तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणत्या प्रकारचा धक्का लागू देणार नाही, अशा प्रकारचा एक विश्वास या निमित्तानं साहेब आम्हाला तुमचा या ठिकाणी पाहिजे. आणि म्हणून आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणाची घुसखोरी नको अशा प्रकारचं मागणी आमची ह्या निमित्ताने या ठिकाणी राहिलेली आहे. आदिवासी समाजाच्या पारंपरिक गोष्टीचं जतन व्हावं, त्यांचं संरक्षण व्हावं, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, यासाठी साहेब पेसा कायदा अंमलात आला. जल, जमीन, जंगल ह्या ज्या काही गोष्टी आहे, पिढ्यानपिढ्या आमचा आदिवासी बांधव त्या गोष्टीचं रक्षण करत या ठिकाणी आलेला आहे. 4 वर्षापूर्वी या भारत देशामध्ये कोरोनाचं संकट, महासंकट या देशावर आलं. त्या कोरोनाच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकाला ऑक्सिजनची गरज भासली, ऑक्सिजन मिळालं नाही म्हणून अनेक लोकांचं जीवाचं बळी, अनेक लोकांचं प्राण त्या कोरोनाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून मुद्दा म्हणून एक गोष्ट आपल्याला निमित्तानं सांगायची आहे की पिढ्यानपिढ्या आमच्या आदिवासी बांधवांनी या जल, जमीन, जंगल या गोष्टींचं रक्षण केलेलं आहे, पर्यावरणाचं रक्षण आमच्या आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज पडली तेव्हा ह्याच आदिवासी बांधवांनी जे जंगल राखले, जे पर्यावरण राखले, त्या गोष्टीची मदत साहेब या भारत देशाला आणि या महाराष्ट्राला आमच्या आदिवासी बांधवांच्या निमित्ताने मिळालेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने साहेब आमची मागणी आहे की पिढ्यानपिढ्या आमचा आदिवासी बांधव या वन जमिनी कसतो, ते वन दावे त्यांच्या नावं झाले पाहिजे, यासाठी अनेक मोर्चे आंदोलन झाली. त्याचा दुरुपयोग साहेब या महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी करून घेतला. मोर्चाच्या नावाखाली तुमच्या जमिनी नावा करतो म्हणून 250-300 रुपये जमा करून प्रचंड मोठी लूट आमच्या आदिवासी बांधवांची या महाराष्ट्रामध्ये काही लोकांकडून या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला या निमित्तानं आपल्याला सांगावं असं वाटतं, एक विनंती करायची आहे का पिढ्यानपिढ्या जो आमचा आदिवासी बांधव वन जमीन कसतो त्याचे वन दावे, त्यांचे वन पट्टे ह्या आदिवासींच्या समाजाच्या नावावर झाले पाहिजे, ही आमची या निमित्तानं प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी गोष्ट साहेब, अनेक मुद्दे खरं तर महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे प्रलंबित आहे. वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने ही सगळी कामं आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे. एक मुद्दाम गोष्ट साहेब मी आपल्याला या निमित्तानं सांगून 2च मिनिटामध्ये माझं भाषण संपवणार आहे. महाराष्ट्रामध्ये साहेब 25 मतदारसंघ आदिवासी समाजाचे राखीव आहेत. 4 लोकसभा या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या राखीव आहेत. आतापर्यंत काही चुकीच्या लोकांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घालून आदिवासी समाजाला चुकीच्या पद्धतीने खरं तर खोटं नाटक सांगून हा भोळा भाबडा समाज त्यांच्याबरोबर ठेवण्याचा प्रयत्न ह्या निमित्ताने केलेला आहे. परंतु प्रत्यक्षरित्या साहेब आमच्या समाजाला आतापर्यंत कोणीच नाही दिलेलं नाही. ह्याच्या काही 2-3 गोष्टी आहे. आमच्या सणाला जर उद्या सुट्टी जर जाहीर जर झाली, आमच्या आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला जर धक्का जर लागला नाही, आमच्या आदिवासी समाजाच्या रक्षणासाठी जो काही पेसा कायदा अंमलात आला त्याची जर अंमलबजावणी झाली, या 2-3 गोष्टी जर साहेब जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर करता जर आल्या तर या महाराष्ट्रातल्या 25 मतदारसंघातला आदिवासी बांधव एका वेगळ्या विश्वासाने आपल्याबरोबर राहील, याच्याबद्दल आमची कोणत्या प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाही. आणि म्हणून प्राचीन काळापासून आलेला एक तीरकामठ म्हणून आदिवासी समाजाचा एक साहेब एक चिन्ह आहे आणि आपली निशाणी धनुष्यबाण आहे. एक वेगळं नातं या महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं आणि शिवसेनेचं या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतं. म्हणून या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नाला हात घालत असताना त्यांच्या माध्यमातून काम करत असताना हे 2-3 मुद्दे जर साहेब आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर सोडवता जर आले तर मला वाटतं एक चांगल्या विश्वासानं हा आदिवासी समाज आपल्या बरोबर या महाराष्ट्रामध्ये राहील. खरं तर अकोला तालुका हा बंडखोरांचा इतिहास सांगणारा हा आमचा अकोला तालुका आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची ही जन्मभूमी आमचा अकोला तालुका आहे. राया ठाकरची जन्मभूमी म्हणून ओळखली जाणारी हा आमचा अकोला तालुका आहे. आणि म्हणून साहेब आमची एक माफक अपेक्षा आपल्याकडे आहे की जसा या महाराष्ट्रातला आमचा बौद्ध समाज चैतन्य भूमीवर नतमस्तक होण्यासाठी मुंबईला जातो, या महाराष्ट्रातला इतर समाज त्यांच्या त्यांच्या धार्मिक स्थळावर जसा नतमस्तक होण्यासाठी जातो, तसा या महाराष्ट्रातला आमचा आदिवासी समाज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या चरणाशी नतमस्तक होण्यासाठी आला पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्मारक राघोजी भांगरेंचं देवगाव नगरीमध्ये व्हावं अशा प्रकारची आमची या निमित्ताने या ठिकाणी मागणी आहे. दुसरी गोष्ट, राघोजी भांगरेंच्या बरोबरीनं क्रांतिकारक राया ठाकरेंनी या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, देशाच्या जनतेसाठी एक चांगल्या प्रकारचं काम या देशामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. इंग्रजांच्या विरोधामध्ये, हुकुमशाहीच्या विरोधामध्ये, सावकारशाहीच्या विरोधामध्ये साहेब या दोन्ही क्रांतिकारकांनी एक चांगल्या प्रकारचं काम या आदिवासींसाठी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून क्रांतिकारक राया ठाकर यांचा देखील पुतळा आम्हाला विरगाव या ठिकाणी करायचा आहे. एका शेतकऱ्यानं ही जागा आम्हाला मोफत स्मारकासाठी या ठिकाणी दिलेली आहे. हे दोन्ही स्मारकाला साहेब पैसे पर्यटन विभागाकडून जर दिले तर महाराष्ट्रातला एक केंद्रबिंदू म्हणून या दोन्ही स्मारकाकडे आदिवासी समाज बघेल आणि म्हणून तुमच्या माध्यमातून हे दोन स्मारक या तालुक्यामध्ये व्हावेत अशा प्रकारची साहेब आमची या निमित्ताने विनंती आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पक्षप्रवेशाला 4 महिन्यापूर्वी साहेब आम्ही आलो होतो. आम्ही तेव्हा सांगितलं होतं ही तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर हा काय काय भव्य दिव्य जी काय सर्वसामान्य जनता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, एक सर्वसामान्यांची ताकद साहेब आपल्या बरोबरीने या ठिकाणी उभी या ठिकाणी राहिलेली आहे. आणि म्हणून त्या पक्षप्रवेशाच्या वेळी साहेब या महाराष्ट्रामध्ये माळीने एक दुर्घटना घडली, त्याच्यानंतर इर्शाळवाडीचा अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला, प्रचंड मोठी जीवितहानी त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये साहेब तिसरी दुर्घटना जर कुठं घडणार असेल तर आमच्या अकोला विधानसभा मतदारसंघातील म्हाळुंगी हे एक गाव आहे आणि त्या सोंगळवाडीच्या लोकांचं पुनर्वसन साहेब आपल्याला करायचंय. जेव्हा आम्ही आपल्याकडे आलो त्याच्यानंतर प्रक्रिया सुरू झाली, 70% साहेब काम त्या प्रक्रियेचं झालेलं. आता फक्त 30% त्या पुनर्वसनाचं या ठिकाणी राहिलेलं आहे. प्रशासन म्हणतंय आम्ही पुनर्वसन करायला तयार आहे, परंतु त्यांना कुठं शिफ्ट करायचं, कोणती जागा द्यायची, ती जागा साहेब अजून निश्चित झालेली नाही. आमच्या तहसीलदार साहेबांनी मदत केली, परंतु फॉरेस्ट विभाग साहेब आमच्याकडे आम्हाला सहकार्य करत नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये इर्शाळवाडीचं पुनर्वसन, इर्शाळवाडीच्या लोकांना न्याय साहेब तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून ह्या सोंगाळवाडीचे लोक हयात असताना त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना जागा निश्चित झाली पाहिजे, ही एक माफक अपेक्षा साहेब आपल्याकडे या निमित्तानं आमची सर्वांची आहे. खरं तर हे सगळं भव्य दिव्य साहेब कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर गेली अनेक वर्षापासून आम्ही या तालुक्यामध्ये जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करतोय, परंतु ह्या कार्यक्रम करत असताना आतापर्यंत आम्ही स्वतः आमच्या ताकदीनं तो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, परंतु आज ह्या दिवशी दोन गोष्टींची मदत आम्हाला ह्या निमित्ताने या ठिकाणी झालेली आहे. एक गोष्ट डॉक्टर भोर साहेबांच्या माध्यमातून साहेब तुम्ही आम्हाला वेळ देऊ शकलात, आणि दुसरी गोष्ट ही जरी एक चांगली मोठी कामं जरी आम्ही या मतदारसंघामध्ये आमचं संघटन उभं केलं असेल, पण याला चांगला न्याय देण्याचं काम, त्यांना ताकद देण्याचं काम आमच्या जगन शेठ देशमुख साहेब या ठिकाणी केलेलं आहे. त्या बिचाऱ्याला साहेब बोलता येत नाही, परंतु पडद्यामागचा हिरो कसा असू शकतो हे तुम्ही लँडिंग केल्यापासून तर इथपर्यंत येईपर्यंत त्याची ताकद, त्याचं नियोजन साहेब आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबातून हा आलेला हा एक माणूस आम्हा सर्वांना एक मोठ्या भावासारखा आमच्यावर या ठिकाणी राहत आलेला आहे. आणि म्हणून साहेब आम्ही फार काही आपला वेळ घेणार नाही, परंतु एका गोष्टीचं आम्हाला दुर्दैव वाटलं. 4 महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी प्रवेश केला, तुमच्या नेतृत्वाखालीच आम्ही प्रवेश केला होता. अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, इथे जी काही लोक बसलेली आहेत हीच लोक आमच्या प्रवेशाला होती. जी जी लोक होती, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हात वर करावा. प्रचंड मोठ्या ताकदीनं आम्ही ठाण्याला येऊन आम्ही साहेब पक्ष प्रवेश केला, परंतु दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केला. शिंदे साहेब आपण आदिवासींच्या कार्यक्रमाला आलेच नाही पाहिजे, आदिवासी समाजाचे प्रश्न आपल्या पुढं चर्चेला आलेच नाही पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटलेच नाही पाहिजे, म्हणून आपल्याच पक्षातील एका बाजीगरनं एक प्रचंड मोठा त्रास देण्याचं काम आम्हाला या निमित्तानं केला. केला का नाही जरा सांगा सगळेजण. नको त्या बातम्या, नको त्या बातम्या, नको ते झटे, नको तो त्रास साहेब आम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे. ते असे आम्हाला म्हणत होते, जगन देशमुख, Maruti Mengal, बाळासाहेब भोर, सुशांत गजे ही सगळी लोक 4 महिन्यापूर्वी या ठिकाणी आली आम्हाला असं सांगत होते. आणि पण 4 महिन्यानंतर कवायना या तालुक्यामध्ये शिवसेनेचं एक संघटन उभं राहिलं, तालुका कार्यकारिणी केली, 7 उपजिल्हा उपतालुका प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख, भूतप्रमुख, अख्ख्या मतदारसंघामध्ये साहेब आम्ही शिवसेनेचं एक चांगल्या पद्धतीचं संघटन या निमित्तानं फक्त 4 महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. आणि म्हणून 5-6 वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली हा सवाल आमचा या निमित्तानं तुम्हाला या निमित्तानं या ठिकाणी आहे. या जिल्ह्यामध्ये 5-6 वर्ष काम करत असताना तुम्ही काय दिवे लावले, हा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. म्हणून साहेब आज आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आम्ही तेव्हा तुमच्याकडे आलो होतो, आम्ही तेव्हा हीच अट सांगितली होती की हा माणूस चुकीचा आहे, याला बाहेर काढलं तर पक्ष वाढेल. साहेब त्याला आपण तुम्ही बाहेर काढलं म्हणून सगळी लोक आज आपल्यावर आलेले आहे. बाहेर असून देखील सुद्धा हा माणूस आम्हाला त्रास देतोय, पक्ष बदनाम करतोय. महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेशाचा घोटाळा झाला, हे बाकीचे चुकीचे लोक त्याला जॉईन झाले, महाविकास आघाडीतले काही चुकीचे लोकांनी त्याला ताकद देण्याचा प्रयत्न केला आणि ह्या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांचे रोज पक्षप्रवेश होत आहे, ते कसे बदनाम होतील, ते कसे चुकीचे आहे हे सांगण्याचा प्रयत्न साहेब या निमित्ताने त्यांनी या 4-8 दिवसामध्ये या ठिकाणी केलेला आहे. प्रचंड त्रास आम्ही सगळे साहेब हे जो काही कार्यक्रम केलाय आमच्या कर्ज 2-4 जणांना होईल अशा प्रकारचं आम्ही हे सगळं नियोजन केलेलं आहे. एकदम फाटके तुटके आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत, या सगळ्या तालुक्याला माहिती आहे. मी Akole शहरामध्ये राहतो, 5,000 रुपये भाडं देऊन एका फ्लॅटमध्ये राहणारे आम्ही सगळी माणसं आहे. पण एवढं करून, एवढं सगळं करून जर आम्हाला त्रास होणार असेल तर साहेब ही एक चुकीची गोष्ट आहे. म्हणून आपल्याला एक तर त्याला ठेवावं लागेल, नाही तर आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल. अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का? अशा प्रकारचा निर्णय साहेब आपल्याला या निमित्तानं करावा लागेल. आणि म्हणून अनेक मुद्दे, अनेक प्रश्न आहे ते सांगण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ नाही. म्हणून आपण सर्वजण इतक्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. खरं तर भोर साहेब जर नसते तर शिंदे साहेबांचं दर्शन आपल्याला झालं नसतं. आज योगायोग बघा, आज रक्षाबंधन आहे. या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा जर खरा कोण भाव असेल ही सांगणारी ही सभा आहे. आदरणीय शिंदे साहेब या महाराष्ट्रातले खरा लाडका भाऊ आम्ही सर्वजण त्याच्याकडे पाहतोय. आणि म्हणून साहेब आपल्या कार्यकाळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना काही नवीन योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी आणल्या, ती सगळी लोक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. सभा संपल्यानंतर निवेदन देण्याचा 2 मिनिटं आपण या सगळ्या संघटनेला वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आम्हा सर्वांना करायची आहे. आणि म्हणून पुढच्या वेळेस आजचा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी केला, परंतु आपल्या सर्वांना एक आवाहन करायचंय, 9 ऑगस्ट 2026 ला शिंदे साहेब आपल्याकडे आले पाहिजे का नाही पाहिजे एकदा तुम्ही सगळेजण सांगा. जसा या वर्षीचा आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण त्यांच्या उपस्थितीमध्ये केला, साहेब आमची एक विनंती आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा आम्ही Akole तालुक्यामध्ये होतोय. आणि म्हणून आमची एक विनंती आहे का दरवर्षी जर तुम्ही आम्हाला जर वेळ जर दिला आणि या दिनाला जर हजेरी जर लावता आली, या 2-5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचं एक चांगल्या पद्धतीने संघटन आपल्याला हे निमित्तानं उभं करता येईल, त्यासाठी आपण सर्वांनी वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो.